नमस्कार, आज मी तुम्हाला चिकन तंदुरी बनवून दाखवणार आहे. हे बघा, हे चिकन घेऊन आली आहे. हे बघा, एक कोंबडी घेऊन आली आहे चिकन. असे त्याला मी काप केले, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, असे मध्ये चिरा पाडलेले आहेत. हे बघा, अशा चिरा पाडून ठेवायच्या, कारण हे झटपट बनवण्यासाठी आता आपण मी हे लावून दाखवते तुम्हाला. आता याला आपण याच्यामध्ये मी मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे आणि एक छोटा म्हणजे बऱ्यापैकी असा एक चमचा लिंबूचा रस घेतलेला आहे. त्याला हे बघ, मिठाला पाणी सुटलेलं आहे. पहिला मी मीठ लावून घेते हे. आता वाटण लावून घेऊ.
हिरवं वाटण लावलेलं.
हे बघा, आता एक गॅस तंदुरी भांड आता मी चुलीवर ठेवलं आहे, कारण आपण गॅसवरही बनवू शकतो. आता त्याला मी या जाळीला तेल लावून घेते. हे पूर्ण या जाळीला तेल लावायचं, कारण चिकटलं नाही पाहिजे. छान अशी चुली पेटलेली आहे. हे बघा, आता याच्यावर हे ठेवून द्यायचं असं. हे बघा, आता आपण तेल लावून घेतलंय, असे हे तुकडी ठेवली आहे. आता हा मसाला आहे त्याच्यावर लावून घेते. आता हे बघ, आपण झाकण ठेवून घेऊ. हे बघा, आता आपण उघडून बघूया. छान अशी वाफ आलेली आहे. आता त्याच्यावर तेल सोडूया. हे राईचं तेल आहे. हे तिन्ही पीसवर मी असं तेल सोडून घेते. आता झाकण ठेवते परत.
जरा तिकडचा भाग जातोय ना त्याच्यात.
आता उघडूया आता. हे बघा, छान असं भाजलेलं आहे ह्या बाजूनी. आता उलट करून घेऊया. हे बघा, आता उलटे करून घेतलेत. आता परत उलट्या बाजूने आपण हे तेल लावून घेऊया.
आता परत झाकून ठेवते. हे बघा, आता आपण उघडून बघूया. बघा, ती जाळी काढल्यानंतर छान असं परत आपण उलटे करून घेऊया. हे बघा, ह्या बाजूनी छान असे भाजलेले आहेत. थोडीशी जाळ कमी करावा लागेल. हे बघा कसे भाजलेत बघा चुलीवरचे ते. आता परत झाकण ठेवते जरा. आता हे बघा, आपण उघडून बघूया. आता हे बघा, छान अशी आपली तंदुरी शिजलेली आहे. ही बघा, आता ही खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, चिकन तंदुरी आता खाण्यासाठी तयार आहे पुदिन्याच्या चटणी बरोबर. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बनवून बघा चुलीवरच. धन्यवाद.